माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागचे आता 1-2 महिने उलटून गेले आणि आपण या बातम्या लगातार ऐकतोय की Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या दोन्ही पक्षांची युती होणार आहे आणि दोघं मिळून मुंबईच्या महापालिकेची निवडणूक लढणार आहेत आणि या दोघांची युती झाल्यास BJP आणि शिंदे सेनेचा पूर्णपणे मुंबईत हा सुपडा साफ होईल असा अंदाजा आमच्या वरिष्ठ मराठी पत्रकारांचा आहे. आता मला मजा या गोष्टीत वाटते की या दोन्ही पक्षांपैकी वरिष्ठ नेत्यांचं सोडाच, पण जे खालचे नेते आहेत दुसऱ्या तिसऱ्या फळीचे, त्यांनी सुद्धा अजूनपर्यंत एकही बैठक घेतली नाही. आणि असं असतानाही कोणते आधारावर, कोणत्या बेसिसवर हे सगळे पत्रकार हे म्हणतायत की या दोघांची युती होणार आहे, हे मला कळायला भाग नाही आहे. आणि जेव्हाही हे लोक म्हणतात यानंतर की या दोघांची युती होणार आहे, तेव्हा मला हसायला येतं. आता या सगळ्याच घटना घडत असताना परवाच Raj Thackeray आणि Devendra Fadnavis आंनी मुंबईत एका पंचतारांकित हॉटेलमध्ये गुप्त बैठक घेतलेली आहे. 1.5 तास त्यांच्या दोघांमध्ये बैठक चालली आहे, चर्चा झाली आणि त्यानंतर या सगळ्याच पत्रकारांना चिंता लागली आहे की आपण जे नरेटिव्ह, फेक नरेटिव्ह मागच्या 2 महिन्यांपासून चालवून ठेवलं आहे ते आता पुढे चालवायचं कसं. आणि विशेष करून तर Uddhav Thackeray ना इतका घाम फुटला आहे की विचारू नका, कारण ज्या व्यक्तीला आपण साधा फोन कॉलही करायला तयार नव्हतो आणि तो आपल्याला फोन कॉल करेल, त्याला आपल्यासोबत युती करण्याची गरज आहे असा विचार एक Uddhav Thackeray आंच्या मनात मागच्या 2 महिन्यांपासून सुरू होता. त्या विचाराला बाजूला करून किंवा तुमची आम्हाला गरजही नाही हा संदेश देत Raj Thackeray आंनी जी बैठक Devendra Fadnavis आंसोबत घेतली आहे, त्यानंतर संजय राऊतांसकट सगळ्याच नेत्यांना त्यांच्या पक्षातील मोठा झटका लागला असेल यात काही दुमत नाही. आता ज्या ज्या लोकांना झटका लागलाय त्या लोकांविषयी मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की या बैठकीमध्ये काही विशिष्ट किंवा आश्चर्यकारक घडलेलं नाही. ही बैठक होणारच होती आणि या दोघांचीच युती झाली तर होईल किंवा मनसे ही स्वतंत्रपणे महापालिकेची निवडणूक लढवेल. उबाठा गटासोबत कोणत्याही प्रकारची युती Raj Thackeray करणार नाहीत आणि करण्याचा विचारही करणार नाही. कारण मित्रांनो, साधा विचार करण्याची गरज आहे. तुम्ही सर्वांना माहिती आहे की विधानसभेची निवडणूक जी झाली त्यात Raj Thackeray ना एकही आमदार निवडून आणण्यात यश आलेलं नाही आहे आणि ती निवडणूक अशी होती ज्यात सगळेच पक्ष BJP सकट दुबळे होते, प्रत्येक पक्षाची ताकद कमी होती. आणि जर अशा परिस्थितीत Raj Thackeray ना एकही आमदार निवडून आणता आला नसेल तर Raj Thackeray ना आपल्या पक्षाला जिवंत करणं या महापालिकेच्या निवडणुकीत फार आवश्यक आहे, अत्यंत गरजेचं आहे. त्यांच्यासाठी ही शेवटची संधी आहे आणि हे Raj Thackeray ना माहिती आहे. आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी त्यांना एका ताकदवर शक्तिशाली मित्राची गरज आहे, ना की दुबळ्या एका भावाची ज्यांनी आपल्याला अनेक वर्षांपूर्वी दगा दिलेला होता, त्याच्यामुळेच आपल्याला पक्ष सोडावा लागलेला होता.
आणि तुम्ही Uddhav Thackerayंकडे जरी बघितलं, त्यांची परिस्थिती जरी आपण अभ्यासली तरीसुद्धा तुम्हाला हेच दिसून येईल की Uddhav Thackeray ही Raj Thackerayंसोबत युती करण्यासाठी काही मनापासून तयार नाही आहेत. त्यांच्या पक्षाचे या विधानसभेच्या निवडणुकीत 10 आमदार फक्त मुंबईतून निवडून आलेले होते. त्यांचा एक नवीन मतदार, मुस्लिम कट्टर मतदार जो आहे तो उबाठा गटाकडे शिफ्ट झाला. काँग्रेसची जी मतं आहे ती त्यांच्या पक्षाकडे शिफ्ट झाली आणि त्यांचा असा विचार आहे की या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत सुद्धा ही जी मतं आहेत ती आपल्याकडे इंटॅक्ट राहतील, ही मतं कुठेच जाणार नाहीत आणि काँग्रेसचा काही एक प्रबळ बाजू मुंबईत नाही आहे, त्यामुळे या मतांवर आपली जी शक्ती आहे ती कायम राहील. आणि आपल्याला जर नवीन मराठी मतं किंवा जी हिंदुत्ववादी मतं आपल्यापासून दूर झाली आहे ती परत जर मिळवायची असतील तर आपल्याला एक हिंदुत्ववादी किंवा एक प्रखर वक्ता असलेला नेता हवा आहे. आणि त्यामुळेच हे लोक Raj Thackerayंना आपल्यासोबत घेण्याचा एक विचार करतात. प्रयत्न अजून या लोकांनी सुरू केलेलाच नाही आहे. आणि जर आपण आपली मतं आणि Raj Thackerayंची मतं घेऊन जर आपल्याला काही मतं मिळाली तर दोघांची बेरीज केली तर आपल्याला काहीतरी एक फळ मिळेल या महापालिकेच्या निवडणुकीत, असं संजय राऊत आणि Uddhav Thackerayंचा विचार असावा असं मला वाटतंय. त्यांच्या मनात काय चाललंय हे त्यांनाच माहिती, कारण जर खरंच युती करायचं असतं तर आतापर्यंत भेटीगाठी या सुरू व्हायला पाहिजे होत्या. अजूनपर्यंत तर इथे एक फोन कॉलसुद्धा साधा झालेला नाही आहे. पण दुसऱ्या बाजूला जर तुम्ही Raj Thackerayंची परिस्थिती पाहाल, ज्याविषयी मी आता विवरण केलं, त्या उलट जर समजा की या दोघांची युती झालीच, Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र आले, दोघांनी मिळून निवडणूक लढवली आणि महापालिकेमध्ये त्यांची सत्ता आली सुद्धा, पण Raj Thackerayंचं जे गोल आहे किंवा जे त्यांना साध्य करायचं आहे ते महापालिकेची निवडणूक Uddhav Thackerayंसोबत जिंकल्यानंतर साध्य करता येईल का, हा साधा प्रश्न माझा आहे. Raj Thackerayंचं गोल काय आहे, त्यांना काय साध्य करायचं आहे? त्यांना सत्तेत सामील व्हायचं आहे, त्यांना सत्तेमध्ये जाऊन आपल्या पक्षाला मजबूत करायचं आहे. पण जर Uddhav Thackerayंसोबत युती करून जर महापालिकेची निवडणूक ते जिंकले जरी तरी BJP ही राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये दोन्ही बाजूला सत्तेमध्ये, त्यामुळे महापालिकेमध्ये तुम्ही जिंकलात तरीही तुम्हाला राज्यातल्या सरकारसोबत संघर्ष करावा लागेल. आणि या संघर्षासाठी आता मनसेमध्ये काळी मात्रही ताकद उरलेली नाही. जी काही ताकद उरलेली असेल ती महापालिकेमध्ये लावल्यानंतर अजून जास्त वेळ या संघर्षामध्ये वाया घालण्यासाठी Raj Thackerayंकडे नाहीच आहे. आणि जर BJP सोबत त्यांनी युती केली आणि Shinde Sena आणि BJP आणि या तिघांनी मिळून जर निवडणूक लढवली तर हमखास हे लोकच मुंबईची महापालिका जिंकतील आणि सरकारमध्ये सत्तेमध्ये Raj Thackerayंचा पक्ष सामील होईल आणि आपल्या लोकांना सुद्धा सरकारमध्ये मोठ्या पदांवर महापालिकेमध्ये Raj Thackerayंना बसवता येईल. आपल्या पक्षाला पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत ग्राउंडवर पुन्हा एकदा उभं करण्याचा प्रयत्न Raj Thackeray करू शकतात. आणि जेव्हा एखाद्या पक्षासोबत गठबंधन करायचं असतं, युती करायची असते, तेव्हा काही अशा प्रसारमाध्यमांमध्ये येऊन वक्तव्य द्यायची नसतात.
तर डायरेक्टली फोन करून किंवा बैठका घेऊन याविषयी चर्चा करायची असते. कॉमन मिनिमम प्रोग्राम बनवायचा असतो की या या मुद्द्यावर मी तुमच्यासोबत सहमत आहे, या मुद्द्यावर नाही आहे तर यावर काही आपल्याला ॲडजस्टमेंट करता येईल का? आणि मला वाटतंय की हेच करण्यासाठी ही बैठक Devendra Fadnavis आणि Raj Thackeray यांच्यामध्ये मुंबईत झाली असावी. कारण Devendra Fadnaviसांसारखा मित्र मला वाटत नाही Raj Thackerayंसाठी दुसरा या महाराष्ट्रात किंवा भारतात दुसरा शोधूनही मिळेल. कधीच BJPने किंवा Devendra Fadnaviसांनी एकनाथ शिंदेंना आणि Raj Thackerayंना या दोघांमध्ये काही भेदभाव केलेला असेल. एकनाथ शिंदे जरी जास्त आमदार निवडून आणत असले आणि त्यांचा मतदानाचा टक्केवारी जरी जास्त असली तरीसुद्धा Raj Thackerayंकडे एकही आमदार नसेल तरीही त्यांची जी प्रतिष्ठा आहे, त्यांचं जे मानपान आहे ते सदैवच BJPने राखलेलं आहे. Devendra Fadnaviसांनी जे Raj Thackerayंना मान दिलंय ते कधीच त्यांना महाविकास आघाडीमध्येही नाही मिळालं आणि नाही इतर कोणत्याही पक्षाकडून ते मिळण्याची अपेक्षा सुद्धा आहे आणि Uddhav Thackerayंकडून तर नाहीच नाही. कारण ज्यावेळी ते पक्षात होते आणि त्यांना दाबण्याचा, त्यांच्या लोकांना डावलण्याचा प्रयत्न आणि जाणून बुजून जो Uddhav Thackerayंनी केलेला होता आणि त्यालाच त्रासून त्यांनी जे shivsena पक्ष सोडलं आणि बाळासाहेब ठाकरेंपासून त्यांना लांब व्हावं लागलं, यामागचं कारण Uddhav Thackeray. आणि इतकं सगळं घडल्यानंतर तुम्हाला असं वाटतंय की Raj Thackeray किंवा त्यांच्या पक्षातील जे जुने कार्यकर्ते आहेत ते पुन्हा Uddhav Thackerayंवर विश्वास ठेवतील? त्यांची हिंमत होईल विश्वास ठेवायची? आणि Uddhav Thackerayंचा स्वभाव BJPला धोका दिल्यानंतर जो निर्माण झाला आहे, जी त्यांची छबी निर्माण झाली आहे, त्यानंतर तर युती करणं मला वाटतं की Raj Thackeray हा मूर्खपणा कधीच करणार नाहीत, कधीच म्हणजे कधीच नाही. विचारही जर हा डोक्यात आला तर मनसे जी उरली सुरली आहे ती सुद्धा मुंबईतून किंवा महाराष्ट्रातून पूर्णपणे साफ होऊन जाईल. आणि मला वाटत नाही Raj Thackeray याविषयी कोणताही विचार करत असतील आणि त्यामुळेच ही बैठक त्यांनी घेतली आहे Devendra Fadnaviसांसोबत. कारण ही बैठक घेऊन त्यांनी Uddhav Thackerayंना सुद्धा हा संदेश दिला आहे. आणि तुम्हाला आठवत असेलच की Uddhav Thackerayंनी काय वक्तव्य दिलेलं होतं, मनसेला आपण युतीमध्ये घेण्यासाठी किंवा त्यांच्यासोबत युती करण्यासाठी तयार आहोत, तेव्हा त्यांनी हे शब्दनिशा म्हणलेलं होतं की Raj Thackerayंसोबत युती करण्यासाठी आम्ही तयार आहोत, पण तेव्हाच जेव्हा ते Devendra Fadnavis, अमित शहा किंवा नरेंद्र मोदी किंवा जे अडाणी अंबानीसारखी जी लोकं आहेत त्यांच्यासोबत बैठका घेणार नाहीत किंवा त्यांच्यासोबत उठणार बसणार नाही. Uddhav Thackerayंनी असा आदेशच देऊन टाकलेला होता Raj Thackerayंना की या लोकांसोबत जर तुम्ही आम्हाला दिसलात तर तुमच्यासोबत युती होणार नाही. त्यामुळे Raj Thackerayंनी जे हे Devendra Fadnaviसांसोबत बैठक घेतली आहे त्यानंतर हा संदेश दिलेला आहे की आम्ही तुमच्यासोबत युती करण्यासाठी कोणत्याही प्रकारे किंवा 1% रस घेण्यास तयार नाही आहोत किंवा आम्हाला त्या युतीमध्ये तुमच्यासोबत निवडणूक लढण्यामध्ये कोणताही रस नाही आहे. आमचे मित्र Devendra Fadnavis आहेत, त्यांच्यासोबत झाली तर युती होईल किंवा आम्ही स्वतंत्रपणे लढण्यास पूर्णपणे मोकळे आहोत. पण या दोघांच्या बैठकीनंतर एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली आहे की Uddhav Thackerayंना मात्र घाम फुटलेला असेलच, कारण ज्या थोड्या बहुत उमेदवारांना जिंकण्यासाठी मदत विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान मनसेमुळे झालेली होती, विशेष करून वरळीच्या मतदारसंघात, जर संदीप देशपांडे वरळीच्या मतदारसंघात उभे नसते किंवा तेच उभे असते, जर युतीमध्ये मनसे असती त्यावेळी सुद्धा, तर आदित्य ठाकरेंचा सुद्धा पराजय त्यावेळीच आपल्याला पाहायला मिळाला असता. ते वाचले कारण मनसे त्यावेळी स्वतंत्र निवडणूक लढत होती. आणि यावेळी जर युती झाली आणि मनसे BJP सोबत युतीमध्ये सम्मिलित झाली तर ते जिंकणाऱ्या थोड्या बहुत जागासुद्धा Uddhav Thackeray यांच्या हातातून पूर्णपणे निसटून जातील. त्या गोष्टीचीच यांना चिंता लागलेली असेल की आता Raj Thackeray जर BJP सोबत जाणार असतील तर आपण आपल्या बलबुत्यावर निवडणूक लढायची कशी, आपली ताकद तर काहीच नाही आहे आता मुंबईत. आता मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.